नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचे राशी परिवर्तन आणि त्यांच्या स्थितीमध्ये होणाऱ्या बदलांना विशेष महत्त्व असते. जेव्हा एखादा ग्रह राशी बदलतो तेव्हा अनेकदा विशिष्ट युती आणि शुभयोग तयार होत असतात. अशा ग्रहयोगांचा परिणाम सर्व बारा राशींवर होत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी shani कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश करतील. विशेष म्हणजे याच दिवशी सूर्यग्रहण होणार आहे. त्यामुळे सूर्य आणि शनीची महत्त्वाची युती तयार होईल. या ग्रहयोगाचा काही विशिष्ट राशींवर विशेष सकारात्मक परिणाम होईल. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या राशींना याचा सर्वाधिक लाभ मिळणार आहे. तर मंडळी, या युतीमुळे लाभ होणारी पहिली रास म्हणजे मिथुन रास. शनीच्या संक्रमण आणि सूर्यग्रहणाच्या प्रभावामुळे मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ फायदेशीर ठरणार आहे. तुमच्या तब्येतीत सुधारणा होईल आणि आर्थिक स्थितीही मजबूत राहील. मात्र अनावश्यक खर्च टाळणे गरजेचे आहे. व्यवसायात प्रगती होईल आणि नवीन संधी मिळतील. तसेच नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांना चांगली नोकरी मिळण्याची शक्यता आहे. मंडळी, पुढची राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी ही ग्रहांची युती अत्यंत शुभ ठरेल. या काळात धार्मिक कार्यांमध्ये तुमची रुची वाढेल. वैवाहिक जीवन आनंददायी राहील. नोकरी करणाऱ्या लोकांना चांगल्या संधी उपलब्ध होतील. अनेक दिवसांपासून रखडलेली कामे पूर्ण होतील आणि आरोग्यही उत्तम राहील. आणि मंडळी, या युतीपासून लाभ होणारी पुढची राशी म्हणजे मकर राशी. शनीच्या संक्रमण आणि सूर्यग्रहणामुळे मकर राशीच्या लोकांना मोठा लाभ होईल. व्यवसायात विस्तार आणि वाढ दिसून येईल. कौटुंबिक नातेसंबंध अधिक दृढ होतील. देवी लक्ष्मीच्या कृपेने अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. तर मंडळी, shani आणि सूर्याच्या युतीमुळे लाभ मिळणाऱ्या या तीन राशी आहेत. यांच्यावर या युतीचा खूप सकारात्मक प्रभाव दिसून येईल. तर मंडळी, भेटूयात पुढच्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.